सत्यमार्ग फाउंडेशनच्या वतीनं दिला जाणारा प्रतिष्ठेचा महाराष्ट्र समाजरत्न भूषण पुरस्कार ज्येष्ठ नागरिक व अंथरुणावर निपचित अवस्थेतील वयोवृद्ध आणि अंध, अपंग, गतिमंद, मनोरुग्ण अशा अनाथ निराधार यांची माय म्हणून राज्यभर ओळखल्या जाणाऱ्या मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रम संचालिका सौ.ललिता तुकाराम नवसागर यांना प्रदान करण्यात आला. या सोहळ्यात राजयोगिनी पुष्पा दिदी यांच्या हस्ते नवसागर यांना गौरविण्यात आलंय. कार्यक्रमात पोपटराव जेजूरकर, संजय देशमुख, अनिल भडांगे, अनिताताई भामरे तसेच सत्यमार्ग फाउंडेशन कार्याध्यक्ष शिल्पाताई झारेकर, अध्यक्ष मीनाक्षीताई पाटील, उपाध्यक्ष ललिता रामदास ठाकरे, रंगनाथ दरगुडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे महिला जिल्हा अध्यक्ष कविता नवाळे, चांदवड तालुका अध्यक्षा परवीन बागवान, निर्भीड ज्योत अन्याय अत्याचार निर्मूलन संघाच्या फरीदा शेख, कोमल जाधव, वनिता जाधव यांनाही पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. दैनिक सकाळचे उपसंपादक प्रमोदजी दंडगव्हाळ, दैनिक लोकनामाचे धनंजय बोडके, दैनिक देशदूतचे निशिकांत पाटील सर आणि नाशिक ईबातमीचे संपादक जगदीश वाघ यांनीही आपली उपस्थिती नोंदवली आहे. कार्यक्रमाचं आयोजन सत्यमार्ग फाउंडेशनच्या कार्याध्यक्ष शिल्पाताई झारेकर यांनी केलं होतं. पुरस्कार स्वीकारताना सौ ललिताताई नवसागर म्हणाल्या, या पुरस्कारानं मला केवळ प्रेरणा नाही तर अंध, अपंग, गतिमंद, मनोरुग्ण, ज्येष्ठ नागरिक व वयोवृद्धांच्या सेवेसाठी अधिक मोठी जबाबदारी दिली आहे. शेवटच्या श्वासापर्यंत मी दिव्यांग, गरजूवंत, निराधार, अंथरुणावर निपचित अवस्थेतील वयोवृद्धांची सेवा शुश्रूषा करत राहीन. आमच्या या महान सेवाभावी कार्याचा दखल घेतल्याबद्दल मी आयोजकांचा आणि सर्व राज्यभरातील गरजूवंत निराधार हे मला सेवा करण्याची संधी देत आहेत यांचे मी मनपूर्वक आभार. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी कविता नवाळे, नाशिक.